मुंबईमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि अशातच मुंबईकरांची मात्र मोठ्या प्रमाणावर तारांबळ उडताना आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या आहे मुंबईतल्या पश्चिम मार्गावरचा असलेला हा Vakola Bridge आहे. याच ब्रिजवरती आपण पाहू शकताय मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य आहे आणि वाहतुकीला अडथळा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर निर्माण होताना आपण पाहतोय. इथं जे खड्ड्यांचं साम्राज्य आहे ते सुद्धा या ब्रिजवरती दिसत आहे. खरं तर काहीच महिन्यांपूर्वी ह्या खड्ड्यावरती पॅच टाकण्याचं जे काम आहे, डांबरीकरणाचं जे काम आहे ते काम आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र मुंबईमध्ये मागील 3 ते 4 दिवसांपासून जो जोरदार पाऊस होतोय त्या जोरदार पावसाचा कुठेतरी याच्यावरती परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि अशातच जे खड्डे आहेत ते ह्या मार्गावरती दुतर्फा दोन्ही ठिकाणच्या मार्गावरती पाहायला मिळत आहेत. प्रवासी सुद्धा आहेत ते सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर खोळंबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि खरं तर अनेक वर्ष मोठ्या प्रमाणावरती मुंबईतल्या खड्ड्यांवरती जो खर्च आहे तो प्रशासनामार्फत करण्यात येतो. मात्र पाऊस सुरू झाला की मोठ्या प्रमाणावर हे खड्डे दिसतात. मोठ्या प्रमाणावर हे खड्डे मात्र दिसतात आणि याचा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागतो. MMRDA असो किंवा MMRDA असो यांच्या मार्फत हे जे ह्या पुलाचं काम आहे, MSRDC यांच्याकडनं हे पुलाचं जे काम आहे ते इथे करण्यात आलेलं होतं. त्यामुळे प्रशासन नेमकं करताय काय असा जो सवाल आहे तो नागरिकांकडनं उपस्थित करण्यात येतो आहे. खरं तर पश्चिम महामार्गावरचा हा सगळ्यात महत्त्वाचा असा पूल आहे आणि याच पुलावरती दररोज लाखो मुंबईकर जे आहेत ते प्रवास करताना दिसतात. मात्र त्यांच्या प्रवासाची ही जी दैना आहे ती ही अशी खड्ड्यांमार्फत होते आहे. अनेक मुंबईकर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा या पुलाची जी खड्ड्यांची परिस्थिती आहे ती मांडताना दिसतात आणि मुंबईकर जो नेमका टॅक्स देतात त्याचं नेमकं काय होतं असा सवाल सुद्धा इथं उपस्थित करण्यात येतो आहे. आणि याच पुलावरून जर का आपण पाहिलं तर खाली हा वाकोला आणि कलिना या ठिकाणी जाणारा हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे. महानगरपालिका प्रशासन जरी अलर्ट मोडवर असलं तरी सुद्धा मुंबईतल्या रस्त्यांचं हे पाणी जे आहे ते पाणी कुठेतरी कमी करण्यासाठी महानगरपालिका प्रशासन जे आहे ते कुठेतरी फोल ठरतंय असंच पाहायला मिळतंय. हा वाकोला फ्लायओव्हर आहे आणि वाकोला फ्लायओव्हरच्या एक्झॅक्ट खालचा हा ब्रिज आहे आणि याच खालच्या ब्रिजवरती मोठ्या प्रमाणावर जे पाणी आहे ते साचलेलं दिसतंय आणि या पाण्यातच प्रवासी जे आहेत ते प्रवास करता आहेत. एक गाडी सुद्धा इकडे अडकलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. बाईक जी आहे ती बाईक सुद्धा इथं दोन जे प्रवासी आहेत ते स्वतः ढकलत ही बाईक घेऊन जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर जे अनेक मोठ्या प्रमाणावरती हा जो परिसर आहे तो जलमय झालेला आहे. नदीला रस्त्याचं स्वरूप जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामुळेच नेमकं पालिका प्रशासनाची यंत्रणा काय आणि कुठे काम करते हे सुद्धा असा जो सवाल आहे तो नागरिकांकडनं उपस्थित करण्यात येतो आहे. खरं तर मुंबईमध्ये पाऊस झाला की त्याचा जो परिणाम आहे तो रेल्वे वाहतुकीवर आणि रस्ते वाहतुकीवर मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि तसाच परिणाम जो आहे तो मागील 3 ते 4 दिवसांच्या या पावसामुळे मुंबईतल्या रस्ते वाहतुकीवर आणि रेल्वे वाहतुकीवर याचा मोठ्या प्रमाणावर जो परिणाम आहे तो परिणाम दिसतो आहे. आणि आता सुद्धा शिवसेनेचे अखिल चित्रे आहेत, त्यांच्या मार्फत सुद्धा या संपूर्ण भागावरनं किंवा हा जो संपूर्ण भाग आहे त्याच्यावरनं मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या मार्फत सुद्धा बोलण्यात येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्येच मुंबईकरांना कुठेतरी एक जो दिलासा आहे तो दिलासा आता कधी मिळणार असं सुद्धा म्हटलं जात आहे. वाकोला ब्रिजची परिस्थिती असेल, या आधी सुद्धा लोकमत मुंबईच्या माध्यमातून वाकोला ब्रिजच्या ह्या परिस्थिती संदर्भात भाष्य करण्यात आलेलं होतं. मात्र असं असताना सुद्धा प्रशासनाचं याकडे लक्ष का जात नाहीये आणि ही जी खड्ड्यांची समस्या आहे ती आणखीन जास्त तीव्रतेने जी आहे ती मुंबईकरांना भासते आहे. त्यामुळेच नेमकं तुम्ही इकडनं नेहमी प्रवास करता का? आप यहाँ से रेगुलरली ट्रैवल करते हो, क्या लगता है आपको, कितने खड्डे इतने हैं?
हाँ, रास्ते में खड्डों की वजह से जो है कि अचानक में एक्सीडेंट भी हो सकता है। और पहली बात मैडम क्या है कि दो चार रंग का तकलीफ तो जरूर है, लेकिन मेन बात क्या है कि बीएमसी के जो ऑफिसर हैं, जो भी स्टाफ हैं, कर्मचारी, उनको ये ध्यान देना चाहिए। मैं जहाँ पे जैसे कि गड्ढों की वजह से कुछ तकलीफ है उसको ध्यान दें, और जहाँ नाले वगैरह कहीं मतलब कि होल वगैरह खुले हुए हैं तो वहाँ कम से कम बैरिकेटिंग करके रखें, कोई अचानक में उसमें मतलब कोई घटना ना घट जाए, अप्रिय घटना ना घट जाए।
अभी ये जो ब्रिज है, ये Vakola Bridge है, वो एमएमआरडीए एमएसआरडीसी का जो ये काम है, लेकिन यहाँ पे पैच वगैरह किया था, लेकिन बारिश हो गई, वैसे फिर से यहाँ पे गड्ढे दिखने लगे.
हाँ, मैं तो बोरीवली से आ रहा हूँ, रास्ता मतलब मैं मीरा रोड से आ रहा हूँ, मीरा रोड से मुझे जाना है, दादर जाना है, लेकिन रास्ते भर मतलब काफी टूटा फूटा हुआ रास्ता है। मतलब कि ऐसा कंडीशन है, अगर आप थोड़ा सा स्पीड में चलेंगे अचानक में कहीं आपका एक्सीडेंट भी हो सकता है और ऐसे कंडीशन दुर्घटना घट सकती है।
खरं तर ही काही इथल्या नागरिकांची आणि इथनं नेहमी प्रवास करणाऱ्या नागरिकांची प्रतिक्रिया होती की ते बोरिवलीवरनं रोज ते दादरच्या दिशेनं प्रवास करतात आणि असं असून देखील या ठिकाणी पाऊस जो आहे, पाऊस पडल्यामुळे जे खड्डे आहेत ते मोठ्या प्रमाणावर होत असतात. त्यामुळे इथे सुद्धा नागरिकांची जी तारांबळ उडताना आपण पाहू शकत आहे आणि अशाच पद्धतीची जी परिस्थिती आहे ती सध्या मुंबईकरांना भेडसावते आहे.